नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मुंबईतील आझाद मैदान आंदोलन
चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला शासनाने निर्णय घेतला, वीस, चाळीस आणि साठ प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या शाळांना वाढीव टप्पा देण्याचा निर्णय जाहीर केला, असा आदेश काढला. त्याला आठ ते दहा महिने झाले, परंतु याबद्दल शासनानं कोणत्याही प्रकारची हालचाल दाखवलेली नाही. तसं पाहता आम्ही आंदोलन करण्याची आवश्यकता नाही. जर एखादा शासनाने निर्णय काढला झाला असेल तर त्या निर्णयानुसार त्या शाळांना जे अनुदान द्यायचं त्याची आर्थिक तरतूद करणं ही शासनाची जबाबदारी आहे. परंतु शासन डोळे झाक करत आहे, वेगवेगळ्या प्रकारची कारणं सांगते. आम्ही शिक्षक समाज घडवतो, आम्ही काय चोऱ्या करत नाही, दरोडे घालत नाही, समाजाला घडवण्याचं काम करतोय. आमच्या पोटात नसेल तर ओटात येणार कसं? आणि किती आंदोलनं करायची आणि किती वर्ष आंदोलनं करायची? अनेक शिक्षक काही पगार न घेता रिटायर झाले, काही आता रिटायर होते. मग एकाच मागणीसाठी आम्ही आंदोलनं किती करायची याचा विचार शासनानं केला पाहिजे.
तुम्ही आंदोलन करताय, ज्या ज्या वेळेस अधिवेशन सुरू असतं त्या त्यावेळेस शिक्षक आमदार देखील त्या विधानभवन परिसरामध्ये आंदोलन तेही करतात.
नाही करतात ना, परंतु शिक्षक आमदारांना मी अनेकदा आम्ही सांगितलंय, तुम्ही विधान भवनाच्या पायरीवरती बसता, तुम्ही आंदोलन करता, किती वेळ करता? पाच मिनिटं, दहा मिनिटं. आमची विनंती अशी आहे की आम्ही जे आझाद मैदानात बसलोय आमच्याऐवजी तुम्ही सर्व शिक्षक आमदार एकत्र या आणि ह्या आझाद मैदानामध्ये आमच्या प्रश्नासाठी बसा, म्हणजे एका दिवसामध्ये प्रश्न मिटेल. जर आम्ही सगळे शिक्षक जर एकत्र येत असू तर तुम्ही शिक्षक आमदार एकत्र का येत नाही, हा आमचा प्रश्न त्यांना आहे.
शिक्षक आमदारांचं आंदोलन विधानभवनाच्या पायऱ्यावर असेल किंवा विधानभवन परिसरामध्ये असेल, केवळ तुम्हा शिक्षकांना सुखवण्यासाठीच केलं जातं असं?
असं आम्ही म्हणणार नाही, कारण कोणतेही शिकवण्यासाठी कोणतं आंदोलन कोण करत नाही, ते आमच्या प्रश्नासाठीच करतात. परंतु त्याची तीव्रता त्यांनी वाढवायला पाहिजे. नुसतं बसलं, जाऊन फोटो सेशन केलं हे न करता प्रत्यक्षात तुम्ही ही आझाद मैदाना ही रणभूमी आहे, या मैदानातून ते सगळे शिक्षक आमदार झालेले आहेत. मग आमच्या प्रश्नासाठी तुम्ही इथे येऊन बसा ना, आम्ही आमच्या शाळेत जाऊन बसतो, शिकवतो. तुम्हाला आम्ही निवडून दिले ना, मग निवडून दिला असेल तर त्याचा मोबदला आम्हाला ह्या अनुदानाच्या स्वरूपात मिळवून द्या, हीच विनंती आमची.
किती दिवस आंदोलन करणार, काय भूमिका आहे?
नाही, जोपर्यंत प्रश्न मिटत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही.
सर, आझाद मैदानात आंदोलन करतात टप्पा अनुदान आंदोलन करणार, सातत्याने आंदोलन करण्याची वेळ या शिक्षकांवर येते. शिक्षक आहेत ते शिक्षक आहेत ते समाज घडवतात, त्यांच्यावरच आज आंदोलन करण्याची वेळ.
हे महाराष्ट्राला आणि खरं म्हणजे आपल्या देशाला ही एक भयानक गोष्ट आहे की गुरुजन म्हणजे परमेश्वर, परमेश्वराला गुरुजन माता आणि गुरुजनाची जर ही अवस्था असेल, त्याला जर आपल्या पोटा पाण्यासाठी आणि संसारासाठी जर रस्त्यावर यावं लागत असेल, आझाद मैदानावर यावं लागत असेल, तर ही सगळ्यात मोठी दहावी गोष्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये. मला सांगा, टप्पा अनुदान वीस चाळीस साठ ऐंशी आणि शंभर व्हायला पाहिजे. कायद्यात तशी पूर्वी पंच पंचवीस पन्नास पंच्याहत्तर अशी तरतूद होती. नंतर सरकारच्या तायडे तायडे साहेबांच्या काळामध्ये त्यांनी वीस चाळीस साठ आणलं. बरं ठीक आहे, आणलं तर आणलं, आमचं म्हणणं आहे ठीक आहे तुम्ही जे केलं, पण आज शंभर टक्के होऊन सुद्धा अनेक वर्ष झाले तरी आम्हाला आम्ही चाळीस आणि साठ टक्क्यावरच आहोत. मग या गुरुजनांनी करायचं काय, कुणाकडे जायचं? आणि जर गुरुजन जे जो सरस्वतीचं पूजन करणार आहे, विद्यार्थी घडवणार आहे, समाज घडवणार आहे, त्याला जर या महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर यायचं असेल तर परमेश्वरा खरंच हे किती भाव आहे. म्हणजे परमेश्वरलाच आता या ठिकाणी लक्ष घालावं लागेल असं मला वाटतंय.
यापूर्वीच्या अधिवेशनामध्ये टप्पावाढ अनुदान देण्याची मागणी केली होती, घोषणा केली होती. तुम्ही सर्व शिक्षकांनी या ठिकाणी गुलाल उधळले होते.
हो, पण देतात, बोलतात, गोड गोड बोलतात आणि नंतर सगळं झालं की पा पाठ फिरवतात.
ते ते त्याचं काय झालं ते ते सांगा नेमकं ते काय झालं.
त्यांनी आणि की आम्ही अर्थ खात्याला विचारू, त्यांच्याकडनं आम्ही मंजुरी करून घेऊ असं बोलतात. आणि आम्ही काय करणार, गुरुजन ना, आम्हाला विद्यार्थी घडवायचं आहे, आम्हाला विद्यार्थ्यांना शिक्षण द्यायचं आहे. आम्ही भोळे बापडे फक्त आमचं गुरुजन आणि आमचं आमचा संसार हे बघून आम्ही परत शाळेमध्ये गेलो, पण यांनी इकडे परत काळं बोरं काय केलं आम्हाला माहीतच नाही. आणि आता हा अंधार दिसू लागला आणि मग आम्हाला आणि आमच्या संसाराला उजेड पाहिजे म्हणून आम्ही आता या एकत्रित सगळ्या पक्षाच्या संघटना एकत्रित कृती समिती करून आता आम्ही इथं या आझाद मैदानावर आलेलो आहोत. पण यांनी काय करायचं, आज तुम्ही गुरुजनांकडे बघत नाही, ज्या गुरुजनांना तुम्हाला घडवलं, तुम्हाला शिक्षण दिलं, आमच्यासारखा कोणीतरी शिक्षक तिथं असेल ना तुम्हाला घडवलं, म्हणून तुम्ही आता या मंत्रालयामध्ये बसलेला आहात, बरोबर आहे की नाही? हा, मग जर या गुरुजनांनाच तुम्ही वाऱ्यावर सोडणार आहात तर हे पाप कुठं फेडणार तुम्ही, असं मी तुम्हाला ठाणे जिल्हा शिक्षक सेनेचा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी जर सांगतो. आणि मला खात्री आहे, शंभर टक्के खात्री आहे का या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार शंभर टक्के यांना शंभर टक्के पगार देणार म्हणजे देणार, मला खात्री आहे. आणि आमचा पठ्ठ्या म्हणजे दिघे साहेबांचा दिघे साहेबांचा ते गुरूंचा हा शिष्य एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी आहेत आणि आम्ही त्यांचे शिष्य आहोत. शंभर टक्के यांना न्याय देणार अशी अपेक्षा आहे. आणि मी ऐकत असतील, जर ऐकत असेल तर खरंच सांगतो की जे जे त्या ठिकाणी मंत्री संत्री जे काय आहेत, आमदार, शिक्षक कोणते आमदार असू द्या, ह्या जर शिक्षक या महाराष्ट्रात रस्त्यावर आलाय तर तुम्हाला न्याय द्यावाच लागेल. कानून न्याय द्या, नाहीतर शिक्षकांचे जर शाप तुम्हाला लागले तर त्या शापातून तुमची सुटका कधीच होणार नाही, असं मी या ठिकाणी ठामपणे आपल्याला सांगतो.
तर ही ही सगळ्या प्रतिक्रिया शिक्षक संघटनेच्या अध्यक्षांची होती. परंतु एक सर आहेत गेल्या अनेक वर्षांपासून हे आंदोलन करतात, मी त्यांना जवळून पाहतो. सर, अनेक वर्षापासून सातत्याने तुम्हाला तो आंदोलन जी तुमची मागणी आहे टप्पावाढ ती होत नाही आहे. सरकार एका आंदोलन जे करतात, मागणी तीच.
अगदी बरोबर आहे सर, परंतु गेली अनेक वर्ष आम्ही या आझाद मैदानाच्या मातीमध्ये संघर्ष करतो आणि या क्रांतीच्या मातीमध्ये आम्ही मायबाप सरकारकडून फक्त आमचा चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे, त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी किंवा त्याचं अनुपालन त्वरित व्हावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय. हजारो किलोमीटरवरून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून गडचिरोली, गोंदियापासून, नागपूरपासून ते खाली रत्नागिरी, सिंधुदुर्गपासून आज शिक्षक शाळा सोडून इथं आलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये पंढरीच्या विठुरायाचं सगळीकडे वातावरण आहे, परंतु आमचा पांडुरंग कुठे आहे? तर आमचा पांडुरंग हा शाळेच्या मंदिरामध्ये आहे. आमचे विद्यार्थी आमच्यासाठी पांडुरंग आहे, परंतु आज आमच्या देवाला त्या ठिकाणी सोडून आम्हाला या मातीमध्ये यावं लागतंय आणि खरोखरच हे हजारो शिक्षकांचं दुर्दैव आहे. आणि या दुर्दैवाच्या माध्यमातून मायबाप सरकारला आमची एकच नम्रतेची विनंती आहे की अनुदानाचा प्रश्न.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.